नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर अंजली आणि आपण पाहत आहात Divine Marathi. आज मी अशा विषयावर बोलणार आहे ज्याबद्दल 60 वर्षानंतर बहुतेक वृद्ध लोक बोलायलाच घाबरतात आणि त्यामुळे त्यांच्या आयुष्यात अनेक शारीरिक, मानसिक समस्यांची सुरुवात होते. होय, मी बोलतीये शारीरिक संबंधांबद्दल. समाजात एक मोठा गैरसमज आहे की वय वाढलं की सेक्स थांबवायचं, इच्छा कमी झाली की हा विषय टाळायचा. पण वैद्यकीय दृष्टिकोनातून पाहिलं तर ही सर्वात धोकादायक सवय आहे. कारण 60 नंतर शारीरिक संबंध करणं म्हणजे फक्त आनंद किंवा जवळीक नाही, तर संपूर्ण शरीरातील हार्मोन्स, रक्ताभिसरण, स्नायूंची कार्यक्षमता, झोप, आत्मविश्वास आणि मानसिक शांतता यांचं संतुलन राखणारा नैसर्गिक उपाय आहे. जे वृद्ध लोक 60 नंतर सेक्स पूर्णपणे बंद करतात, त्यांच्यात हृदयाचे ठोके अनियमित होणे, हाडांची कमजोरी, चिडचिड, उदासी, रात्री झोप न येणे, हातपायात मुंग्या येणे, सांधेदुखी, पोटात जडपणा आणि थकवा अशा समस्या वाढतात. कारण शरीर सतत तयार करत असलेले नैसर्गिक हार्मोन्स, ऑक्सिटोसिन, टेस्टोस्टेरॉन, एन्डॉर्फिन हे सर्व शारीरिक संबंधांमुळे संतुलित राहतात. आणि हे जर बंद झाले तर शरीरातील ऊर्जा अचानक खाली जाते. परिणामी कमजोरी, सुन्नपणा, चिडचिड आणि एक दिवस अचानक निष्क्रियता जाणवू लागते. म्हणून आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पूर्ण विज्ञान, वैद्यकीय माहिती आणि सुरक्षित पद्धतीने सांगणार आहे की 60 नंतर शारीरिक संबंध किती महत्त्वाचे आहेत, कसे करायचे, कोणत्या चुका टाळायच्या आणि कसे दोघांनीही आरामदायी, सुरक्षित, संतुलित संबंध ठेवायचे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण शेवटी मी तुम्हाला डॉक्टरांनी सुचवलेले विशेष उपाय सांगणार आहे, ज्यामुळे तुमची ऊर्जा, आत्मविश्वास आणि संबंधातील उबदारपणा दोन्ही पुन्हा जिवंत होतील. चला सुरुवात करूया. 60 नंतर शरीरात होणारे बदल प्रत्येकाला जाणवत असतात. हार्मोन्स, रक्ताभिसरण, स्नायूंची ताकद, मानसिक स्थैर्य सर्व काही हळूहळू कमी होऊ लागतं. त्याचवेळी अनेक वृद्ध दाम्पत्य शारीरिक संबंध पूर्णपणे कमी करतात आणि नात्यातील जवळीक दुरावते. पण डॉक्टर म्हणून मला हे स्पष्ट सांगावं वाटतं की शारीरिक संबंध ही फक्त एक क्रिया नाही, ती संपूर्ण शरीराचं हॉर्मोनल सिस्टीम आणि भावनिक प्रणाली सक्रिय ठेवणारी नैसर्गिक थेरपी आहे. जेव्हा दोघांमध्ये संवाद असतो, प्रेम व्यक्त होतं, एकमेकांच्या भावना समजून घेतल्या जातात, तेव्हा शरीरातील ऑक्सिटोसिन, एन्डॉर्फिन आणि डोपामिन हे हार्मोन्स सक्रिय होतात. हे हार्मोन्स वृद्धांच्या झोपेवर, चालण्याच्या ताकदीवर, तणावावर, रक्तदाबावर आणि मेंदूच्या आरोग्यावर परिणाम करतात. 60 नंतर शारीरिक संबंध करण्याची योग्य पद्धत म्हणजे संवादाने सुरुवात. अनेक वृद्ध दाम्पत्यांमध्ये संकोच असतो. त्यांना वाटतं की वय वाढलं की संबंध ठेवणं चुकीचं आहे. हा गैरसमज दूर करणं आवश्यक आहे. संबंध ठेवण्यापूर्वी दोघांनी शांतपणे बसून बोलावं की आपण आरामात आहोत का, दोघांना इच्छाशक्ती आहे का, काही वेदना किंवा त्रास आहे का. हा संवादच सुरक्षित जवळीकीचा मजबूत पाया असतो.
वृद्धांनी संबंध ठेवताना आरामदायी वातावरण तयार करणं महत्त्वाचं आहे. प्रकाश कमी, तापमान योग्य, मन शांत. या गोष्टींमुळे मनाची भीती कमी होते. 60 नंतर शरीर जड होतं, सांधे कडक होतात, म्हणून कोणतीही हालचाल अचानक किंवा जोरदार नसावी. शारीरिक संबंधाची योग्य पद्धत म्हणजे हलक्या स्पर्शांपासून सुरुवात. स्पर्श हा मेंदूला सुरक्षिततेचा संकेत देतो. यामुळे हार्मोन्स सक्रिय होतात आणि संकोच कमी होतो. कुठल्याही प्रकारच्या जवळीकीपूर्वी शरीराला वेळ देणं ही 60 नंतरची सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. स्पर्श, संवाद, शांत श्वासोच्छ्वास या गोष्टी हळूहळू तणाव विरघळवतात. वृद्धांमध्ये सांधेदुखी, स्नायूवेदना, पाठदुखी सामान्य असते. त्यामुळे संबंध ठेवताना शरीराला आधार देणारी स्थिती निवडणं महत्त्वाचं असतं. डॉक्टर म्हणून मी नेहमी सांगते की बाजूला झोपून किंवा बसून घेतलेली जवळीक ही वृद्धांसाठी सुरक्षित असते, कारण यात शरीरावर जास्त भार येत नाही. वृद्धांनी अति एक्झर्शन टाळावं. शारीरिक संबंध हे धावण्यासारखे नसतात, ते शांत, सौम्य आणि मनाने जोडणारे असतात. संबंध सुरू करण्यापूर्वी शरीर रिलॅक्स असणं महत्त्वाचं आहे. हलका कोमट शॉवर, रिलॅक्स म्युझिक किंवा सौम्य ब्रीदिंग हे मन आणि शरीर दोन्ही तयार करतात. वृद्धांनी संबंधांच्या वेळी शरीराच्या सिग्नल्सकडे लक्ष द्यावं. हृदयाचे ठोके जास्त वाढले तर थांबावं, गरगरल्यास थांबून श्वासोच्छ्वास नियंत्रित करावा. हे वैज्ञानिकदृष्ट्या महत्त्वाचं आहे, कारण 60 नंतर हृदयविकाराचा धोका वाढतो. संबंध हे दोघांच्या संमतीने, आरामात आणि सुरक्षित पद्धतीने असणं महत्त्वाचं आहे. स्वतःच्या आरोग्याविषयी किंवा क्षमतेविषयी लाज बाळगू नये. अनेक वृद्ध पुरुषांना नैसर्गिकरित्या इरेक्शन कमी होतं, कारण रक्ताभिसरण कमी होतं. हे सामान्य आहे. स्त्रियांमध्ये इस्ट्रोजन कमी झाल्यामुळे कोरडेपणा येतो. हे बदल नैसर्गिक आहेत. संबंधात कामगिरी दाखवण्याऐवजी जवळीक टिकवणं महत्त्वाचं आहे. मजबूत नातं हेच उत्तम शारीरिक संबंधांचा आधारस्तंभ आहे.
60 नंतर शारीरिक संबंध करताना सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे शरीराच्या आरोग्याची काळजी घेणं. अनेक वृद्ध संबंध टाळतात, कारण त्यांना वाटतं की त्यांची क्षमता कमी झाली आहे. पण क्षमतेचा आणि इच्छेचा संबंध नाही. वैज्ञानिक दृष्टिकोनातून सांगायचं तर मन तयार असेल तर शरीर नैसर्गिकरित्या प्रतिसाद देतं. वृद्धांमध्ये संबंध ठेवण्याचा योग्य मार्ग म्हणजे पायऱ्या पायऱ्यांनी पुढे जाणं. सुरुवातीला स्पर्श, हात धरून बसणं, एकमेकांच्या जवळ उबदारपणे बसणं, या छोट्या कृतींनी शरीर सुरक्षितता अनुभवतं. सुरक्षितता ही जवळीकीची पहिली अट आहे. भरोसा वाढला की शरीर नैसर्गिक प्रतिसाद देतं. 60 नंतर जवळीकीची योग्य पद्धत म्हणजे अचानक दबाव न आणणे. 2 मिनिटात किंवा 5 मिनिटात काही होणं अपेक्षित ठेवू नये. वृद्ध दाम्पत्यांनी वेळ घेऊन शांतपणे हळूहळू जवळीक वाढवावी. अनेक वृद्धांना सांधेदुखी असते, हातपाय कडक असतात. अशावेळी हलक्या हालचाली, आधार देणाऱ्या स्थिती, शरीराला सपोर्ट करणाऱ्या उशा वापरणं हे सुरक्षित असतं.
वृद्ध पुरुषांमध्ये इरेक्शन कमी येणं हे हॉर्मोन्स कमी झाल्यामुळे असतं, यात लाज नाही. स्त्रियांमध्ये कोरडेपणा कमी करण्यासाठी प्रकाश कमी, शांत वातावरण, भावनिक आधार आणि संवाद अधिक महत्त्वाचे असतात. 60 नंतर शारीरिक संबंध करताना कोणत्याही प्रकारची घाई केली तर शरीर ताणले जाते. त्यामुळे कळ येणे, थकवा येणे, हृदयाचे ठोके वाढणे याची शक्यता जास्त असते. म्हणून सुरुवात सौम्य, गती नियंत्रित आणि शेवट शांत ठेवणं हे वृद्ध दाम्पत्यांसाठी सर्वोत्तम आहे. वृद्धांनी परफॉर्मन्सबाबत चिंता करू नये. संबंधांची गुणवत्ता ही भावनिक जोडणीवर अवलंबून असते. जवळीकीदरम्यान हे व्यवस्थित चाललंय का अशा विचारांचा ताण वाढल्यास शरीर प्रतिसाद देत नाही. म्हणून मानसिक शांतता ही शारीरिक संबंधांइतकेच महत्त्वाची आहे. वृद्धांसाठी सर्वात सुरक्षित संबंध करण्याची पद्धत म्हणजे स्लो इंटिमसी. हलक्या स्पर्शांपासून सुरुवात, हलक्या आलिंगनात वेळ घालवणं, हळूहळू विश्वास वाढवणं. यामुळे मेंदू एन्डॉर्फिन मुक्त करतो, जे शरीराला रिलॅक्स करतात. संबंध संपल्यानंतर दोघांनी काही मिनिटं शांत बसावं. यामुळे हृदयाचे ठोके स्थिर होतात, रक्तप्रवाह सामान्य होतो. जवळीकीच्या वेळेनंतरही संवाद ठेवणं महत्त्वाचं. म्हणजे आज कसं वाटलं, तुला काही त्रास झाला का, या प्रश्नांमुळे विश्वास वाढतो. वृद्ध दाम्पत्यांनी संबंध हे औषधासारखे मानावेत. सर्व शरीर व्यवस्थांवर त्याचा सकारात्मक प्रभाव दिसतो. म्हणजे हृदयाचा रक्तप्रवाह वाढतो, स्नायू सक्रिय होतात, फुफ्फुसांची कार्यक्षमता वाढते, झोप सुधारते. 60 नंतर शारीरिक संबंध अधिक आरोग्यदायी बनवण्यासाठी डॉक्टर काही विशेष तत्त्व सांगतात. यांची अंमलबजावणी केली तर संबंध सुरक्षित, शांत आणि आनंददायी राहतात. पहिलं तत्व म्हणजे वारंवारतेपेक्षा गुणवत्ता. वृद्ध दाम्पत्यांनी आठवड्यातून एकदा किंवा दोनदा शांततेत जवळीक ठेवली तरी ती शरीरासाठी अत्यंत लाभदायक असते. दुसरं तत्व तयारी. संबंध करण्यापूर्वी शरीर रिलॅक्स करावं. कोमट पाण्याने आंघोळ, हलका मसाज, शांत प्रकाश यामुळे स्नायू आणि नसांवरचा ताण कमी होतो. तिसरं तत्व जबरदस्ती टाळा. दोघांपैकी कोणाला त्रास वाटत असेल तर थांबणं महत्त्वाचं. आरोग्य सर्वात महत्त्वाचं आहे. चौथं तत्व स्थिती सोपी ठेवा. वृद्धांसाठी बाजूला झोकून, अर्धवट टेकून बसून किंवा उशांच्या आधाराने घेतलेली जवळीक ही सर्वात सुरक्षित आहे, कारण यात पोटावर, कमरेवर किंवा पाठीवर भार येत नाही. पाचव्या तत्वात डॉक्टर सांगतात श्वास नियंत्रित ठेवा. जेव्हा हृदयाचे ठोके जास्त वाढू लागतात तेव्हा शांत श्वास घेणं गरजेचं आहे. हे हृदयावरचा ताण कमी करतं. सहावं तत्व संवाद महत्त्वाचा. संबंध सुरू करण्यापूर्वी आणि संपल्यावर दोघांनी एकमेकांशी बोलणं, आपल्या भावना व्यक्त करणं, कोणताही संकोच मनावर ठेवू नये. सातव्या तत्वानुसार हायड्रेशन. वृद्धांनी संबंध करण्यापूर्वी आणि नंतर पाणी प्यायचं. यामुळे रक्ताभिसरण व्यवस्थित राहतं. आठवं तत्व औषधांची माहिती. रक्तदाबाची औषधे, साखरेची औषधे किंवा डिप्रेशनच्या औषधांमुळे इच्छा कमी होते. म्हणून डॉक्टरांशी चर्चा करून औषधे बदलून घेता येतात.
नववं तत्व, शरीराला वेळ द्या. संबंध सुरू करताना शरीर लगेच प्रतिसाद देणार नाही, हे सामान्य आहे. शरीराला वेळ देणं हे वृद्धांसाठी सुरक्षित आहे. 10वं तत्व, मानसिक स्थिरता. जर मनात ताण किंवा चिंता असेल तर संबंध ठेवू नये. प्रथम मन शांत करणं आवश्यक आहे. याआधी सांगितलेल्या सर्व तत्वांचे पालन केल्यास 60 नंतरही शारीरिक संबंध हा शरीराच्या आरोग्यासाठी फायदेशीर ठरतो. संबंध हा वयाशी जोडलेला नाही, तो संवादाशी, सुरक्षिततेशी, संमतीशी आणि मानसिक स्थिरतेशी जोडलेला आहे. वृद्ध दाम्पत्यांनी हा विषय घाबरून न पाहता वैज्ञानिक पद्धतीने समजून घेतला तर त्यांचं नातं मजबूत होतं, आरोग्य चांगलं राहतं आणि मानसिक स्थैर्य कायम राहतं. सुरक्षित, संमती आधारित आरामदायी जवळीक ही कोणत्याही वयात सुंदर आणि आरोग्यदायी असते. मित्रांनो, हे सगळं ऐकल्यावर एक गोष्ट लक्षात ठेवा. वय वाढतंय म्हणजे आपण संपलो नाही, तर आपण नव्या टप्प्यात प्रवेश करतोय. 60 नंतर शारीरिक संबंध म्हणजे वासना नाही, हा शरीराचा नैसर्गिक व्यायाम आहे, मनाचं संतुलन आहे, नात्याची उबदार धागा आहे. जे लोक हे समजून घेतात ते मानसिकदृष्ट्या मजबूत राहतात, शरीराला ऊर्जा मिळते आणि आयुष्याची गुणवत्ता वाढते. म्हणून स्वतःला कमी समजू नका, लाजून टाळू नका. डॉक्टर म्हणून मी नेहमी एकच गोष्ट सांगते, तुमचं नातं तुमचं आहे, तुमची जवळीक तुमची आहे आणि तुमचा आनंद तुमच्या हातात आहे. कोणाचं म्हणणं ऐकून स्वतःचे निर्णय बदलू नका. सुरक्षितता, सौम्यपणा, मानसन्मान, संवाद ही चार तत्त्व पाळा. शरीराचं ऐका, हळूहळू सुरुवात करा आणि जी शक्य आहे ते करा. जबरदस्ती कधीही करू नका. आणि लक्षात ठेवा, शारीरिक संबंध म्हणजे फक्त शरीर नाही, तर मनाचं औषध आहे. जर तुमच्याकडे कोणतेही आरोग्याचे प्रश्न असतील, रक्तदाब, मधुमेह, हृदयाचे आजार, तर डॉक्टरांचा सल्ला जरूर घ्या. आता या व्हिडिओमधील माहिती उपयुक्त वाटली असेल तर Divine Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि हा व्हिडिओ त्या लोकांपर्यंत जरूर शेअर करा ज्यांना ही माहिती खूप उपयोगी पडेल. पुढच्या भागात आपण आणखी महत्त्वाच्या विषयावर भेटू. तोपर्यंत काळजी घ्या, सुरक्षित रहा आणि नात्यातील ऊब कायम ठेवा. धन्यवाद.